नमस्कार. ठाण्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये जे 84 अखिल भारतीय marathi sahitya sammelan होणार आहे, त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची निवडणूक पंचरंगी झाली. या लढतीमध्ये साहित्यिक आणि सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक uttam kamble हे विक्रमी मताधिक्याने निवडून आले. या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे साहित्य संमेलन आता होऊ घातलेलं आहे त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी स्वतः uttam kamble आत्ता आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत. मी सरांचं स्वागत करतो आणि सर, मनपूर्वक अभिनंदन तुमचं की तुम्ही साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी आता विराजमान होत आहात.
Thank you.
या सगळ्या प्रवासामध्ये एक गरीब कुटुंबातला मुलगा जो बातमीदारी सुरू करतो, नंतर कालांतरानं सकाळसारख्या एका मोठ्या वृत्तपत्र समूहाचा मुख्य संपादक होतो आणि साहित्य संमेलनाचा सुरुवातीला स्वागताध्यक्ष होतो आणि आता त्याच मुलाच्या गळ्यामध्ये साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची माळ पडते. हा सगळा जो एकूण प्रवास तुमचा जो आहे तो एका डायरीसारखा आहे. त्यातल्या काही ठळक नोंदी तुम्ही सांगा.
खरं म्हणजे हे एक मोठी डायरी होईल आणि हे सगळीच्या सगळी डायरी काही कागदावर लिहिण्यासारखी नाही आहे. यातल्या काही गोष्टी काळजावर लिहाव्या लागतील, काही कागदावर लिहाव्या लागतील. मोठा प्रवास आहे आणि या प्रवासाच्या प्रारंभी मला माहिती नव्हतं मी कोणत्या वर्षी काय होणार आहे, माझं काय होणार आहे, काहीच माहिती नव्हतं. आयुष्याची जी सुरुवात झाली अनेक गरीब मुलाप्रमाणे माझीसुद्धा, ती भाकरीच्या शोधात झाली. आणि भाकरी इतकी सामर्थ्यशाली होती, ती जिथे जिथे ओढून नेईल तिथे तिथे तिच्या मागे फरफटत मी जात होतो. आणि जेव्हा भाकरीचा शोध कमी झाला, भाकरी मिळण्याची हमी मिळायला लागली, तेव्हा असं मनात आलं की आयुष्यामध्ये भाकरी ही काही अंतिम गोष्ट नाही, त्याच्याशिवाय आणखीन काहीतरी लागतं. मग ते काय लागतं? आपल्याला माणूसपण लागतं, आपल्याला प्रतिष्ठा लागते, आपल्याला विचारधारा लागते, विशेष म्हणजे आपली स्वतःची एक वाट लागते. आणि ह्या साऱ्या गोष्टी आहेत ह्या पुन्हा कष्टाने मिळवाव्या लागतात, लढून मिळवाव्या लागतात, प्रबोधनातून मिळवाव्या लागतात, आणखीन काय काहीतरी करून मिळवावं लागतं. ते करण्यासाठी अथकपणे गेली 28 वर्षे चाललेले माझे जे प्रयत्न होते त्या प्रयत्नाला अनेक वेळेला सुंदर फुलं यायची, फळं यायची. त्यातलं एक फूल म्हणजे मी बातमीदार झालो, मी संपादक झालो, मी स्वागताध्यक्ष झालो आणि मी आता अध्यक्ष झालो आहे. तुम्ही ज्या उमेदीने जिद्दीने प्रयत्न करत जाता त्या वाटेवर अशा काही सुखद घटना घडतात आणि ही सुखद घटनांची शृंखला माझ्याही आयुष्यामध्ये सुरू झालेली आहे. ती आता अध्यक्षापर्यंत येऊन पोहोचलेली आहे.
सर, तुम्ही पत्रकार म्हणून सुरुवात केली, आता तुम्ही संपादक आहात, तुम्ही साहित्यिक आहात. एकूण संपादक साहित्यिकांची ही जी परंपरा आहे आपल्या महाराष्ट्रामधली, ही खूप मोठी परंपरा आहे. आणि साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष झालेले आहेत, जे साहित्यिक संपादक होते, त्यापैकी तुम्ही 11वे अध्यक्ष आहात. या सगळ्या ह्याच्यामध्ये एक संपादक आणि एक साहित्यिक या दोन भूमिकांमधनं कार्यरत असताना कधी कधी असं वैचारिक द्वंद्व तुमच्या मनामध्ये होत असेल, त्यातनं तुम्ही कसा मार्ग काढता, एखादा अनुभव?
खरं म्हणजे हे वैचारिक द्वंद्व अनेक वेळेला येतं. काही काही वेळेला आपल्या काळजामध्ये जे वेगळे वेगळे घटक असतात, वेगळे वेगळे नातेसंबंध असतात, त्यांचा त्यांचा टकराव होतो अनेक वेळेला. तुम्ही जसं म्हणाला की मराठी पत्रकारितेला एक साहित्य आणि पत्रकार असल्याची खूप मोठी परंपरा आहे. खरं म्हणजे अपवाद वगळता बहुतेक सगळे संपादक साहित्यिक होते, चांगले वक्ते होते, चांगले विचारवंत होते, चांगले समीक्षक होते. कारण त्या त्या काळामध्ये मल्टी एडिटर ही त्या समाजाची त्या काळाची गरज होती. आता ते थोडीफार मागं पडले, पण ज्याच्या मनामध्ये, ज्याच्या जीवनामध्ये हे वेगळे वेगळे बहुआयामी असे जे घटक असतात, त्या घटकांना आपण एकाच वेळेला काही सगळी कामं देत नाही. जेव्हा एखाद्या घटकाला काम असतं तेव्हा दुसरा घटक कमी कामामध्ये असतो, सुप्तावस्थेमध्ये असतो, आणखीन कोणत्या तरी कामामध्ये गुंतलेला असतो. आणि काही काही वेळेला असं होतं की एकाच घटकांना एकाच वेळेला कामं देण्याची वेळ येते किंवा तशी कामं तयार होतात. म्हणजे एकाच घटनेकडे तुम्ही चार प्रकारचे कॅमेरा लावून पाहायला लागता की तुम्ही संपादक आहात, तुम्ही लेखक आहात, तुम्ही कार्यकर्ता आहात, तुम्ही होटर आहात, तुम्ही अजून काहीतरी आहात. आणि त्यावेळेला मात्र त्या एका घटकाच्या विरोधात दुसरा घटक जाण्याची शक्यता असते. त्यांचा प्राधान्यक्रम बदलतो. काही वेळेला प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. पत्रकार म्हणून दृष्टिकोन वेगळा असतो, कथालेखक म्हणून वेगळा असतो, कार्यकर्ता म्हणून वेगळा असतो, एक चिंतक म्हणून वेगळा असतो आणि टकराव होतो. म्हणजे मला वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये अशी घटना घडली की कोल्हापूर शहरामध्ये एका झोपडपट्टीतल्या मुलींवर बलात्कार झालेला होता आणि तो गुंड खुलेआम फिरत होता. असं तो सापडत नव्हता, पोलीस काही तक्रार करत नव्हते. मला कोणीतरी सांगितलं असं असं घडलेलं आहे. 2-4 दिवसांनी मी शोध काढला त्या मुलीचा, मुलीशी बोललो, ती म्हणाली होय, तिनं अंगावरच्या जखमा दाखवल्या, वडिलाचं फुटलेलं डोकं दाखवलं. तिला घेऊन मी ऑफिसमध्ये आलो आणि तिला घेऊन मी पोलीस अधिकाऱ्याकडे जाणार होतो. दोन प्रकारचे घटक माझ्या मनामध्ये द्वंद्व करत होते. एक पत्रकार होता, त्याला एक प्रचंड मोठी बातमी मिळणार होती आणि दुसऱ्या दिवशी त्याचे करिअरसुद्धा त्याच्यामध्ये घडणार होते त्या बातमीतून. आणि दुसरा घटक सामाजिक कार्यकर्त्याचा होता की त्या बाईला मी न्यायाच्या दरवाजाकडे घेऊन चाललेलो आहे, तिला न्याय मिळणार, ती लढणार. मग ह्याच्यातली कोणती गोष्ट लवकर होणार आहे आणि कोणती मोठी आहे असा विचार करत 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 मी त्या मुलीला पोलीस कमिशनर, पोलीस DYSPच्या ऑफिसमध्ये घेऊन गेलो. तिच्यासमोर हजर केलं, तिला म्हटलं सांग तुझी कहाणी. आणि काय झालं होतं कोणाला ठाऊक, त्या बाईची भेट झाल्यानंतर मध्ये 1-2 तास गेले होते आणि त्यानंतर तिला मी घेऊन गेलो होतो. ते म्हणाले पोलीस अधिकारी त्या बाईला विचारा तिच्यावर बलात्कार झाला आहे का. मी म्हणालो झाला आहे, मला माहिती आहे, तुम्ही विचारा म्हणाले. मी विचारलं का गं ताई बलात्कार झाला आहे का? ते म्हणाले नाही भाऊ, आई शपथ बलात्कार नाही झाला, तुला मारहाण झालेले नाही झाले, मग पाठीत जखम कसले, ते बाबळीचं जळण आणताना मला काटा लागलेला आहे, मग तुझ्या बापाच्या डोक्याला जखम कशी झालेली आहे, खुर्चीवरनं पडला.
असं काय बोलू नका म्हणे, आमची पोरगी लग्नाचे काही नाही झालेलं. आणि मग एक सुरू झालं की ही गोष्ट अशी आहे की हिची बातमी पण नाही होणार आता, हिचा अग्रलेख पण नाही होणार, हा विषय घेऊन चौकात कुठे बसता पण येणार नाही. पण माझं मन सांगत होतं की हे घटना कोणत्या तरी अंगाने दडपलेले आहे आणि ते जे दडपले पण घेऊन आपण जगतो ते जर तुम्ही व्यक्त केला नाही तर तुम्ही अस्वस्थ होता, वेड लागायची वेळ येते. मी 2 दिवस वेड्यासारखा, एक बातमी चुकल्याचं दुःख होतंच, त्या बाईला न्याय दिला नाही हे पण होतं, ही सगळी यंत्रणा किती करप्ट आहे, ती किती दादागिरी करते, हे सगळं होतं. आणि आपण एक हताश, काय करायचं, बोलता येत नाही, बातमी देता येत नाही, काही करता येत नाही. आणि मग मी त्या घटनेवर एक कथा लिहिली आणि मी स्वतःला मोकळं केलं.
मला वाटतं अस्वस्थ नायक जो तुमचा आहे तो त्यातनंच मला वाटतं पुढे आलेला असावा.
अस्वस्थ नायक ही अशी कथा आहे की जेव्हा एक शतक संपत होतं, एका शतकाचं चाक पूर्ण आपला परी करत होतं आणि नव्या शतकाचं चाक येत होतं. मी अशी कल्पना केली, हे जे दोन्ही चाकांचे परीघ आहेत, बिंदू आहेत, ते असे एकामेकाला घासून गेल्यानंतर तो जो एक दुसरा एक क्षण तयार होईल, तिथे एक माणूस 18-20 वर्षाचा उभा आहे नव्या शतकाच्या आणि जुन्या शतकाच्या बॉर्डरवर, त्याचं भावविश्व कसं असेल? आणि ते भावविश्व म्हणजे ते अस्वस्थ नायक आहे.
अस्वस्थ नायक.
प्रचंड प्रश्न आहेत, प्रचंड स्पीड आहे. आणि मराठीतली ही पहिली कादंबरी असेल की 100 पानामध्ये 300-400 विषय ती कव्हर करते. तुम्ही कितीही शांतपणे वाचायचा प्रयत्न करा, ती तुमचं बोट पकडते आणि तुम्हाला पळायला लावते. ज्या पद्धतीने हिरो पळतो त्या पद्धतीने त्या वाचकाला ती पळवायला लावते. हे एक सामान्य कार्यकर्त्याचं, सामान्य नागरिकाचं एक भावविश्व पकडण्याचा प्रयत्न त्या अस्वस्थ नायकमध्ये मी केलेला होता.
सर, एकूणच आता तुम्ही जे बोलतात की एकूण साहित्य म्हणजे समाजाचं जे प्रतिबिंब आहे ते साहित्यामधून उमटतं असं बोललं जातं. तर या सगळ्या याच्यामध्ये आत्ताचं जे मराठी साहित्य आहे त्या साहित्याकडे तुम्ही कोणत्या निकषांच्या माध्यमातून पाहता किंवा त्याच्या दर्जावर जे अनेक सवाल उपस्थित केले जातात त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे साहित्य हे समाजाचं प्रतिबिंब असतं ही चुकीची व्याख्या आहे. आपण शाळा कॉलेजमध्ये ते पाठ करत आलो, पण कधीतरी ते बदलायला पाहिजे. प्रतिबिंबाचा अर्थ काय, फोटोग्राफी आहे ना. मग साहित्य काय फक्त फोटो काढत असतो? त्याच्या पलीकडे तो जाऊन काहीतरी करतो ना. त्याच्या समोरचं जे चित्र आहे त्याचा फोटो काढणं एवढंच त्याचं काम नाही, ते करेक्शन करणं आहे, त्याला न्याय देणं आहे, त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी ॲडिशन करणं आहे. असं करून तो ती कलाकृती जन्माला घालत असतो. त्यामुळं प्रतिबिंबाच्या ही पलीकडची गोष्ट आहे. आपण मराठी साहित्याकडे जर पाहायला गेलो या अंगाने तर बराच कालखंड आपलं जे साहित्य आहे हे एकारलेपणाचं साहित्य होतं. हे थोडंसं माणसापासून दूर गेलेलं, कलेच्या जवळ गेलेलं, सौंदर्याच्या जवळ गेलेलं, विशिष्ट जीवन पद्धतीच्या जवळ गेलेलं असं ते साहित्य होतं. पण याही परिस्थितीमध्ये मराठीमध्ये जे प्रयोग झालेत आपण पाहतो की केशवसुतांची तुतारी, केशवसुतांचा नवा शिपाई, म्हणजे अगदी सुर्व्यांच्यापर्यंत आपण गेलो तर काही माणसाला भिडणारे, लढायांना भिडणारे असे सगळे प्रयोग आपल्याकडे झालेले आहेत. पण त्याचं प्रमाण तुलनेने अन्य भाषेच्या तुलनेने खूप कमी आहे. आणि त्याचा आपल्याला असं जाणवतं की आपल्या साहित्याचे परिणाम होणं कमी कमी झालेलं आहे. तो लिहितो खूप, पण परिणाम का नाही होत मग? की जसं गरजा जय जयकार कुसुमाग्रज लिहितात आणि तुरुंगातले कैदी सगळे साखळदंड बांधलेले हात एकावर एक आदळून ती कविता म्हणायला लागतात, किंवा एखादा बापट स्फूर्तिगीत म्हणून जातो, चल उचल हात्यार गड्या, आणि सगळ्यांच्या ओठावरती येतं. किंवा आणखीन एखादी कादंबरी येते किंवा काही गोदूताई परुळेकरांचं आंदोलन येते तर त्यांचं पुस्तक येतं, ते परिणाम करणारं सगळं साहित्य होतं. त्याचं कारण मला असं दिसतं की मराठीत जे दिसतं ते इतर भाषेमध्ये कसं दिसतं माहिती नाही, की एकाच वेळेला लेखक असणं, चिंतक असणं, कार्यकर्ता असणं हे चांगलं साहित्य निर्मिती करायला अतिशय पूरक अशा गोष्टी आहेत. तुम्ही समाजात गेलाच नाही, तुम्ही लढलाच नाही, नुसतं लिहित राहिला. आणि नंबर 2, तुम्ही लिहिता पण तुमचा रोलच नाही. हे जे अयोध्या बाबरी मशीद आहेत, मराठी साहित्यिकांची भूमिका काय? हा जो काश्मीरचा प्रश्न आहे, मराठी साहित्याची भूमिका काय? ह्या ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, हे भूकबळी आहेत, हे कुपोषित आहेत, काय रोल आहे आपल्या साहित्यिकांचा? हे जे जागतिकीकरण येऊ घातलेलं आहे त्याच्यामध्ये रोल काय त्याचा आहे? दुर्दैवानं आपण भूमिका पक्क्या करून लिहिण्याला गुन्हा मानत आलो. भूमिका घेतली की साहित्य प्रचारकी होतं, आणि भूमिका घेतलं नाही तर ते कलावादी होतं, ते सौंदर्यवादी होतं, ते निष्पक्ष होतं, ते तटस्थ होतं, असं काहीतरी आपण ठरवत आलो.